आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुक्यातील पुरंदर ज्युनिअर कॉलेज या ठिकाणी 1992 ते 1994 साली 11वी ते 12वी आर्ट्समध्ये शिकलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी तब्बल 34 वर्षांनी एकत्र येत स्नेह मेळावा साजरा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी त्या काळी शिकवलेल्या गुरुजनांचे स्वागत करण्यात आले. त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी सकाळी पुरंदर ज्युनियर कॉलेजमध्ये एकत्रित जमून त्या काळात घालवलेल्या सुखद क्षणांच्या आठवणी जाग्या केल्या. यावेळी सर्वांनी शिक्षक आणि शिक्षकांप्रती भावना व्यक्त केल्या. यावेळी पुरंदर कॉलेजचे प्राचार्य इस्माईल सय्यद, हरिश्चंद्र शेरखाने, सुनंद सूर्यवंशी, इंदुमती सांगळे, लक्ष्मण सांगळे, शंकरराव मोरे, संजू मोरे, रमाकांत निकम आदी शिक्षकवृंद या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनीलजी लोणकर यांनी केले, तर सूत्रसंचालन अनिता भोंगळे, किशोरी ताकवले, दादासाहेब कटके यांनी केले, तर आभार दिलीप कामथे यांनी मानले. यासोबत अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसासी माणसा समवागणे. हेच अमुचे.
मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसासी माणसा समवागणे. भोवती अंधार दाटला दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देही आम्हाला लाज व्यांत भाषा द्वेष सारे संपुदे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसासी माणसा समवागणे. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभले. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसासी माणसा समवागणे. हेच अमुचे मागणे. माणसाने माणसासी माणसा समवागणे.
संगीत विशारद प्रवीणजी गायकवाड यांनी सादर केलेल्या गाण्यांनी सर्वांची मने जिंकली. यावेळी पुरंदर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये कला विभागात सन 1992 ते 94 साली शिक्षण घेतलेले हनुमंत लवांडे, संतोष लोणकर, संतोष गिरमे, सतीश शिंदे, दिलीप कामथे, दादासाहेब कटके, सचिन जगताप, धनंजय गाडेकर, प्रवीण गायकवाड, रघुनाथ ढवळे, हनुमंत कटके, कैलास भोसले, विजय कुंजीर, राजेंद्र कुंजीर, गणेश म्हेत्रे, दत्तात्रय गायकवाड, भाऊसाहेब जगताप, अशोक जगदाळे, गोकुळ पोमन, विलास सनस, आप्पासाहेब खेनट, नाना कुंभारकर, जीवन दळवी, संतोष वारे, रुपेश कुंजीर, रवींद्र कटके, नवनाथ जगदाळे, विजय भोसले, मनोहर गायकवाड, बाळासाहेब खटके, महेश कुंजीर, अनिता भोंगळे, अलका कुंभारकर, सविता कुंभारकर, स्वाती गिरमे, अश्विनी कादमाने, राजश्री झेंडे, किशोरी ताकवले, शबाना शेख, नीता झगडे, नंदा वारे, निशिगंधा म्हेत्रे, रुपाली जगताप, कल्पना गायकवाड, जयश्री खेडेकर, कल्पना गिरमे, कल्पना कादबाने, सुनीता गाडेकर, संगीता चौखंडे, दादा इनामके, गणेश भोंडे आदी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कुणाची नजर न लागो. हे अशाच पद्धतीने तुमचं प्रेम, तुमची मैत्री वृद्धिंगत हो, वाढो, एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये या. या पुरंदर संकुलातील हे सर्व पुरंदर परिवारातील मिळवणे आपण सगळे घटक आहोत, भाऊ बहीण आहोत, भाऊ बहिणी आहोत, नाता आहे आपला आणि हे नातं असंच चिरकाल टिकून राहू दे. लोणकर सर पुन्हा आले, त्यांच्याकडे चिमटे ते काढतात. तर आपल्या संस्थेचे संस्थापक बापूजी साळुंके यांचा आशीर्वाद आपणा बरोबर आहे आणि पुरंदर संकुलाला मात्र विसरू नका. तुम्ही इथं अतिशय छान असा कार्यक्रम घेतला, पण सकाळी जो कार्यक्रम घेतला शाळेत आला तो वर्ग तुम्ही पाहिला. 2 दिवस वर्गामध्ये बरीचशी मुलं येऊन गेली, पाहिलं, त्या हॉलमध्ये तुम्ही बसला, त्या परिसरामध्ये रमला. सकाळी आल्यानंतर मी पाहिला गप्पा रंगल्या होत्या. आता म्हणलं आल्या आल्याच गप्पा रंगल्यावर दिवस कसा जायचा.
तुम्हाला कंट्रोल करायला लागत होतं की चला आता पुढे जायचंय, पुढचा कार्यक्रम करायचंय. हे सगळं तुम्ही केलं खरं. आणि शाळेच्या प्रेमायसेसमध्ये आल्यानंतर, शाळेच्या प्रांगणामध्ये आल्यानंतर जुन्या सगळ्या आठवणी की मी इथं खेळत होतो, इथं बसायचो, इथून बघायचो, चोरून बघायचो वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आठवतात खऱ्या अर्थाने.
हजेरी होईल, हजेरीला सुरुवात करा.
हॅलो, मी आपलं सर्वांचं स्वागत करतो, मी आपल्याला नमस्कार करतो. तुम्ही मला या कार्यक्रमामध्ये आमच्या गुरुजनांना मला एवढा मोठा बहुमान दिला त्याबद्दल मी आपले सर्वांचे पुनश्च आभार मानतो.
सुनील लोणकर मॉनिटर आहे.
धनंजय गाडेकर माझे फेवरेट स्टुडंट आणि अधूनमधून माझे कामं करणार. दत्तात्रय गायकवाड कोण आहे? वा वा, आवडता विद्यार्थी. भाऊसाहेब जगताप आवडते विद्यार्थी माझे. अहो ऐका, सासवडमध्ये आपल्याला व्यवस्थित राहायचं आहे. संजय खेनट. माझे आणून देणार विलास सनस. कधी कधी गैरहजर राहणार आहे. दुसऱ्याच्या वह्या घेऊन येऊन नाना कुंभारकर, नाना कुंभारकर, जीवन दळवी.